नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. बघा, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तुरीच्या बाजारभावामध्ये मोठा चढ उतार झालेला आहे. महाराष्ट्रात जे काही तुरीचे बाजारभाव सात हजार पाचशेपर्यंत गेलेले होते ते आता थोडेसे रिव्हर्स झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूरमध्ये सात हजार रुपये, तर सरासरी तुरीचा बाजारभाव सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल त्या पांढऱ्या तुरीला आणि लाल तुरीला मिळाला आहे. काळी तूर जी आहे आवक ही मोठ्या प्रमाणात कमी आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा विचार जर केला, याच्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, उमरेड असेल, सरासरी तुरीचा आजचा बाजारभाव साठ ते सत्तर रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. आपल्या परिसरातील तुरीचा लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपण तूर बाजारभाव बघणार आहोत. अकोला तेराशे शहाऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोल्यामध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये त्रेसष्ट ते सत्तर रुपये प्रति किलोचा बाजारभाव अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट नागपूर तेवीसशे सदुसष्ट क्विंटल अवकाले सहा हजार चारशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये चांगला बाजारभाव जो आहे एकोणसत्तर ते चौसष्ट रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती तीन हजार सातशे ऐंशी क्विंटल अवकल्ले आहे सहा हजार सहाशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीमध्ये सुद्धा बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट यवतमाळ चारशे क्विंटल अवकल्ले सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट बुलढाणा अठराशे पंचवीस क्विंटल अवकल्ले सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बुलढाणा शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव बुलढाणामध्ये स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. सोलापूर सोळाशे नव्वद क्विंटल अवकल्ले सहा हजार सहाशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूरमध्ये सरासरी दर सहासष्ट ते सत्तर रुपये किलो सोलापूर शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, धाराशिव सहा हजार पाचशे पन्नास, नागपूर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, नागपूर सहा नऊशे, नाशिक सहा पाचशे, परभणी सात हजार, सोलापूर सात हजार रुपये प्रति क्विंटल, सोलापूर पांढरा सात हजार दोन रुपये, यवतमाळ सहा नऊशे प्रति क्विंटल, अहिल्यानगर सहा सहाशे, अकोला सहा नऊशे, अमरावती सहा नऊशे, बुलढाणा सहा नऊशे, चंद्रपूर सहा सहाशे, चंद्रपूर लाल सहा दोनशे, छत्रपती संभाजीनगर सहा सातशे, छत्रपती संभाजीनगर पांढरा सहा हजार सातशे. महाराष्ट्रामध्ये आज सरासरी साठ ते सत्तर रुपये प्रति किलो आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. आपल्या परिसरातील तूर, सोयाबीन, कापूस यांचे लेटेस्ट बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.